ज्या बी वेळेला काही कोणती गोष्ट आली तर प्रशासनाच्या विरोधात आम्ही बोलतो. महापालिकेचं प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, पोलीस डिपार्टमेंट असो, ज्या ज्या ठिकाणी मालेगाव शहरातली कोणी गोष्ट आली तर आम्ही त्या प्रशासनाच्या विरोधात बोलतो. काम ते प्रशासन करतं, तुमचं याच्यात काय संबंध? तुम्ही आम्हाला विनाकारण काय वेठीस धरताय? जर तुम्हाला लागतं तर याच्या जबाबदाऱ्या घ्या, जबाबदारीनुसार वागा आणि जनतेची माफी मागा.
चॅनलचा एक एक आमचा माजी नगरसेवक आहे. हे दोन जण गाडीवर फिरतात, यांना काही काम धंदे नाही.
चॅनलवाले आणि मी, आम्हाला काहीच कामं नाहीये, आम्ही असेच फिरतो. अरे चोरांनो, आम्हाला एवढंच काम आहे, तुम्ही चोऱ्या करा, गोरगरिबांचा माल मार्केटमध्ये आणून विका, हेच काम आम्ही करतोय सध्या.
एवढीशी अवकात आहे आणि तुम्ही पालकमंत्र्याची टक्कर घेणं तुम्हाला योग्य नाही. पहिली टक्कर तर तुम्हाला फुले स्मारक समिती आणि तिथं गाळे करायचे, मला चार पाच गाळे कसे भेटतील, हा सगळा उद्देश होता तो पालकमंत्री साहेबांनी.
एका माकडाने सांगितलं की महात्मा फुले स्मारकमध्ये मला पाच ते सहा गाळे पाहिजे, तर त्या माकडाला सांगू इच्छितो मी की हे तुझ्या शेटणी जे तुझ्या म्हणजे तुझ्याकडे कामाला आहे ना लाभार्थी, त्या शेटनी तुला माहीत, त्या शेटचीकडनं माहिती घे पूर्ण की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक हे आम्ही सर्व पक्ष विचार मंचच्या वतीने दोन हजार अठरा रोजी आम्ही मागणी केली.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल।
बरं, मोसम पूल येथे जे फुले स्मारक बनत आहे त्यात काही गाळ्यांचा विषय आहे, त्यात तुम्ही लाभार्थी आहात, त्याच्यामुळे तुमचा हा एवढा अट्टहास चालू आहे असा आरोप होतो, यावर तुमचं काय मत आहे?
आज आम्ही मालेगाव महानगरपालिका अखत्यारीत जे भुयारी गटरचं काम चालू आहे त्यात ते काम बंद पाडावा, पाचशे वीस कोटी रुपयाची केंद्र शासनाची योजना पाण्यात जाईल, मातीत जाईल, या शहर अभियंत्यामुळं असं निदर्शनात आणून देण्यासाठी आयुक्त साहेबांना सर्वपक्षीयकडनं निवेदन देण्यात आलं. आणि ती पाईपलाईन कोणाच्या हट्टाच पाईप ही अंडरग्राऊंड चालणार नाही असं सगळीकडे मालेगावकरांनी नाकारलेलं आहे. तरी हे इथले विकास पुरुष महापुरुष तो विकास घडून आणतात, शहराचा चेहरामोहरा बग बिघडवत आहे. पण तुम्ही विचारल्याप्रमाणे आता निखिल दादा बोलले काही बांडगुळ्यांना महत्त्व देण्याची गरज नाही, पण तुम्ही बोलले म्हणून काही लोकांचं वेळेत मुसळं ठेसावं लागतं. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पोपटांना, ज्या माकडांना त्या ऑफिसवरून एकदम व्यवस्थितशीर समजून पाठवलं होतं, शिकून पाठवलं होतं, त्या पोपटांना त्या पोपटांना पूर्ण माहिती देऊन पाठवायचं की तुम्ही अमुक अमुक शाळेचे विद्यार्थी आहेत, त्या ठिकाणी क कोणत्या हिशोबाने बोललं पाहिजे. वर्षाच्या हिशोबाने मी सांगतो की त्या एका माकडाने सांगितलं की महात्मा फुले स्मारकमध्ये मला पाच ते सहा गाळे पाहिजे, तर त्या माकडाला सांगू इच्छितो मी की हे तुझ्या शेटणी जे तुझ्या म्हणजे तुझ्याकडे कामाला आहे ना लाभार्थी, त्या शेटनी तुला माहीत, त्या शेटचीकडनं माहिती घे पूर्ण की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक हे आम्ही सर्वपक्षीय विचार मंचच्या वतीने दोन हजार अठरा रोजी आम्ही मागणी केली. तुम्ही त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे त्या ते तुझ्या शेठचे लाभार्थी आणि तुझा शेठ बी त्याच्यात सामील होता, त्या लाभार्थींचे त्यांच्यात गाळे होते आणि हा विषय सगळा आम्ही मालेगावकरांनी हाणून पाडला आणि त्या ठिकाणी महात्मा फुले स्मारक भव्य दिव्य मालेगाव शहरात झालं पाहिजे अशी आमची इच्छा होती. असं उलटं सुलटं बोलून आणि तू काय म्हणतो की माझ्या मागे एक माळी नाही, मी माळी समाजाचा आहे. तुझ्या त्या शेठला विचार, दोन हजार एकोणावीसला जर माझ्या मागं माळी नसते की ज्याचं काही अस्तित्व नव्हतं त्याला आम्ही त्रेचाळीस हजारापर्यंत पोहोचवलेले. म्हणून हे मला सांगण्याची गरज नाही माझ्या मागे किती माळी आहेत आणि किती नाही आहेत. राहिली दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी शिवतीर्थाचं भूमिपूजन झालं. अरे तुमचं काम चालू आहे, दणान खोटं बोलता तुम्ही. जर दोन दोन वर्षापासून तिथं तीन वेळाला आंदोलन झाले, दोन वेळा त्याची वर्क ऑर्डर झाली. तुम्हाला जेव्हा ब्लॅक लिस्ट टाकण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही खडबडून उठले, ठेकेदार खडबडून उठला. त्यांनी सांगितलं त्या लाभार्थ्यांना आता मी ब्लॅक लिस्ट होणार, तुम्हाला काम करायचं तर करा, नाही तर मला काय आहे तिथं आयुक्तांच्या बोलण्यानुसार मला ते काम सांगावं लागेल की नवीन टेंडर काढा. मी आणि जाबीर शाह ते म्हणता एक चॅनलवाले आणि मी, आम्हाला काहीच कामं नाही आहे, आम्ही असेच फिरतो. अरे चोरांनो, आम्हाला एवढंच काम आहे, तुम्ही चोऱ्या करा, गोरगरिबांचा माल मार्केटमध्ये आणून विका, हेच काम आम्ही करतोय सध्या. तुमच्यावर फिरता फिरता लक्षात ठेवतोय आणि याच्या पुढे बी लक्षात ठेवा, आम्ही तुमच्यावर काय काय लक्ष ठेवणार चोरांनो. आणि म्हणून तो एक चोर बोलणं वाचलात लग्नी गाय शानी, ते शिकून पाठवलं त्या ठिकाणी. का तो म्हणतोय का हे हे काम जे आहे ते बऱ्याच दिवसापासून चालू आहे. अरे बऱ्याच दिवसापासून जर चालू होतं तर मग तुम्ही ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी गेलो की अजून काम चालू होत नाही, ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट टाका, मग का तुम्ही काम चालू केलं? येस, तर त्यानंतर आयुक्तांनी नोटीस दिली तुम्हाला.
आयुक्तांनी नोटीस का दिली?
शहर अभियंत्याला सर्व पक्षीय विचारमंचांनी, आम्ही मालेगावकरांनी, रामदास बोरसेंनी, निखिल दादांनी, या सर्व टीमनी त्या ठिकाणी धाऱ्यावर धरलं आयुक्तांना, तेव्हा ठेकेदाराला नोटीस काढली, तेव्हा तुम्ही काम चालू करताय. आम्हाला त्याच्यात काम करा अथवा नका करू, मागण्या आमच्या आहे. गेल्या अठरा वर्षापासून पंधरा वर्षापासून मालेगाव विधायक संघर्ष समितीत आम्ही काम करतोय. या मालेगावच्या शहरासाठी, मूलभूत सुविधासाठी आम्ही वेळोवेळी झटतोय. आम्ही कधी तुमच्या विरोधात काय बोललो? तुम्ही का अंगावर घेताय सगळं? आम्ही ज्या बी वेळेला काही कोणती गोष्ट आली तर प्रशासनाच्या विरोधात आम्ही बोलतो. महापालिकेचं प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, पोलीस डिपार्टमेंट असो, ज्या ज्या ठिकाणी मालेगाव शहरातली कोणी गोष्ट आली तर आम्ही त्या प्रशासनाच्या विरोधात बोलतो. काम ते प्रशासन करतं, तुमचं याच्यात काय संबंध? तुम्ही आम्हाला विनाकारण का वेठीस धरताय? जर तुम्हाला लागतं तर याच्या जबाबदाऱ्या घ्या, जबाबदारीनुसार वागा आणि जनतेची माफी मागा, जसं निखिल दादा पवार बोलले त्या हिशोबाने. तुम्ही आजपर्यंत शिव शिव शिवस्मारकचा विषय असला तर तुम्ही त्या गोष्टीचा जो बजेट टाकलेला आहे, सगळं काही वर्क ऑर्डर झालेले आहेत, मग तुम्ही वेळ का लावता?
महात्मा फुले स्मारक असो, तुम्हाला महात्मा फुले स्मारक बरोबर जर का मा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हे नावाचं जर का तुम्हाला तुम्ही त्या ठिकाणी का घाट घातला असा वेगळा, त्यात आम्ही काय वेगळं मागणार आहोत? आम्ही तर काही वेगळी मागणी नाही केली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं भव्य दिवस स्मारक या शहरात झालं पाहिजे, हीच आमची मागणी होती. नाही तर दाखवा त्या ठिकाणी कुठं आम्ही काही चुकीचं काम केलंय का. आणि या लाभार्थ्यांना सांगून देतो, आजपर्यंत आम्ही जे बी कुठले कामं केले असेल खिशातला पैसा घेऊन खर्च केलेला आहे, तुमच्यासारख्या खंडण्या घेऊन कार्यक्रम आम्ही घडवत नाही, याची देखील दखल घ्या. याच्यानंतर त्या बालवाडीतनं जे विद्यार्थी पाठवले जातात, मला त्या बालवाडीच्या शेटला सांगणं आहे की व्यवस्थितप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकून पाठवा, पूर्ण माहिती देऊन पाठवा, की कोणालाही काही असं उद्धट बोलू नका, अन्यथा बालवाडीचे विद्यार्थी सुटून जातील. याद राखा, दोन हजार चोवीसचा एंड लांब नाही आहे, निवडणूक चार महिन्यावर आलेली आहे आणि कोणाच्या मागे किती माळी आहेत हे तुम्हाला या चार महिन्यात दाखवून देईल.